महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हिंदी भाषा सक्तीविरोधात ठाम भूमिका. मनसेचा हिंदी सक्तीला तीव्र विरोध. शाळांनी साथ दिली तर महाराष्ट्रद्रोह. गजेंद्र राशिनकर. हिंदी सक्तीविरोधात मनसेचा इशारा. तिसरी भाषा शिकवली तर आंदोलन. हिंदी सक्ती म्हणजेच महाराष्ट्रद्रोह, मनसेचा सरकारला इशारा. राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा जबरदस्तीने शिकवण्याच्या हालचालींवर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आक्रमक पवित्रा. अहिल्यानगर शहरात मनसेने थेट शाळांमध्ये जाऊन दिला स्पष्ट इशारा. हिंदी सक्ती मंजूर नाही, अन्यथा शाळांवर कारवाई. गजेंद्र राशिनकर यांचा उद्धृत भाग. विद्यार्थ्यांवर हिंदी भाषेचं ओझं टाकू देणार नाही. ही भाषा लादणं म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घालणं. मनसेच्या शिष्टमंडळाने अहिल्यानगरातील विविध शाळांना भेट देत निवेदन सादर केलं. सरकारने तिसरी भाषा सक्ती न करण्याचा स्पष्ट आदेश दिला नाही तर ती योजना छुपा महाराष्ट्रद्रोह ठरेल, असं स्पष्ट शब्दात सांगण्यात आलं. या आंदोलनामध्ये शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, उपाध्यक्ष संदीप चौधरी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड आदी पदाधिकारी सहभागी होते. शाळांनी सरकारच्या दबावाला बळी न पडता विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत, अन्यथा मनसे सैनिक तयार आहेत. तुम्हाला काय वाटतं, शाळांमध्ये हिंदी सक्ती योग्य की अन्यायकारक? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नोंदवा आणि बातमी शेअर करा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहिल्यानगरच्या वतीने सन्मान्य राजसाहेबांचा आदेश ज्या पद्धतीने आला की राज्यामध्ये हिंदीची सक्ती नकोय, राज्यात तिसरी भाषा नकोय, त्या त्या पद्धतीने आम्ही सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापकांना भेटून हिंदी भाषेचा शिकवण करू नये किंवा हिंदी भाषा कोणत्याही शाळेमध्ये शिकू नये त्याचा विरोध करावा, पालकांपर्यंत सन्मान्य राजसाहेबांचा मेसेज व मराठीबद्दलचं प्रेम जागरूक करावं याबद्दल विनंती केली व सर्वांना भेटून सन्मान्य राजसाहेबांचं पत्र सर्व मुख्याध्यापकांना दिले आहे. धन्यवाद.
आज दिनांक 21 रोजी आम्ही अहिल्यानगर शहरातील प्रत्येक शाळामध्ये जे राजसाहेबांचे विचार आहेत, जो आदेश आहे की प्रत्येक शाळांना भेटून हिंदी सक्ती नसावी किंवा हिंदी हा विषय सक्तीचा नसावा, या संदर्भात आम्ही आज प्रत्येक शाळेमध्ये भेट देऊन निवेदन दिलेले आहे आणि प्रत्येक मुख्याध्यापकांशी या संदर्भात चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमध्ये त्यांना हिंदी हा विषय सक्तीचा का नसावा याविषयी जे राजसाहेबांचे विचार आहे, मनोगत आहे, जे पत्र आहे ते आम्ही त्यांना दाखवलेले आहे आणि त्यानुसार त्यांनी देखील हा विषय सक्तीचा नसावा याविषयी विद्यार्थ्यांना किंवा पालकांना या माहिती द्यावी हे आम्ही सांगितलेलं आहे. तर धन्यवाद.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहिल्यानगर शहरच्या वतीने प्रत्येक शाळेत जाऊन मुख्याध्यापकांना भेटून तसेच प्रत्येक शिक्षकांना भेटून मान्य राजसाहेबांचे जे विचार आहेत ते पत्राद्वारे आम्ही प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना भेटून जी मनसेची भूमिका आहे, जी राजसाहेबांची भूमिका आहे मराठी भाषेसाठी आणि ही जी हिंदीची सक्ती करण्यात येत आहे ती उधळून लावण्यासाठी, ती हिंदी सक्ती होऊ नये, मराठी भाषा टिकून राहावी आणि इथून पुढे महाराष्ट्रात या बालकांवर कुठल्याही तिसऱ्या भाषेचा बंधन किंवा ते जो लादण्याचा छुपा अजेंडा या शासनाचा चालू आहे तो उधळून लावण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मान्य राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तर ही रस्त्यावरील लढाई आम्ही लढत आहोत. पण त्यासाठी आम्हाला शिक्षकांची, मुख्याध्यापकांची तसेच पालकांचीही साथ आम्हाला लाभली पाहिजे. त्यासाठी माननीय राजसाहेबांचे विचार आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन शिक्षक, मुख्याध्यापक असतील प्रत्येकांच्या पर्यंत आम्ही माननीय राजसाहेबांची भूमिका, जे राजसाहेबांनी सर्वांसाठी जे पत्र लिहिलेलं आहे ते पत्र आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन प्रत्येक शाळेत ते पोहोच केलेलं आहे आणि राजसाहेबांची भूमिका व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका ही प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.